तर मित्रांनो आज कि किकली येथे बहिर नव्हत एक भव्याचं मैदान पार पडते ओपनचं मैदान आणि आज त्यात सेमी एक झाला आणि आता एक सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच आणि साहेबांनी तर मुलाबाचा मंत्री ठरला आहे सरपंच तर दहा पर्यंत आपला अभिनंदन धन्यवाद नाव सांगा आपल्यापर्यंत हर्षद चव्हाण आणि आपल्या पूर्ण ग्रुपचं नाव काय आहे आपल्या ग्रुपचं सरपंच ग्रुप देगाव का काय सांगाल आजचं नियोजन कारण पहिला सेमी होता पात्र आपला सरपंच काय आनंद आहे आनंद भरपूर आहे आजचा कारण गाड्या सगळ्या सेमी आज टाचत होता पहिला सेमी कारण गाड्या सगळ्या होत्या पण मी तर सांगितलेलं कारण गाडी एक ठाक पडती ही गटाला गाडी पडली तिथंच सांगितलेलं की गाडी आज काही काय करणार काय सांगा सरपंच बद्दल खासियत काय सांगा सरपंच सरपंच हा लहानपणापासून आमच्या पैसे सांभाळा असायचा बैल मुंबई मधून आम्ही विकत घेतला आता आमच्या शेट्ट आरो साळुंके संग्राम पक्का सोन्या ग्रुप आणि सुनील साळुंके देगाव बैल आम्ही आता सतरा मार्चला विकत घेतला त्यातपासनं चालूच आहे आमचं परवा परवा विंगमध्ये एक नंबर केला परत एक मध्ये तीन नंबर केला आणि आज आता फडणशीब बघू आता <laughs> तुमच्या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे की तुमच्या जाऊन याला नंदी असतातच हो कायम बैला गुलाला कायम आहे तर ग्रुपचं वैशिष्ट्य तुमचं आहे ड्रायव्हर सुद्धा आहेत आपल्यासोबत सु ड्रायव्हर काय सांगाल आज कशी गाडी पळाली <laughs> गाडी दोन्ही पहिले एक ठाक पडतो बायला आपला ठाम विश्वास आहे बैलानं आपल्या म्हणजे कशा नाराज केलं नाही कधीच म्हणजे कसं भागातलं मैदान पडत सगळ्याची नजर आमच्यावर असते की बाबा बाहेर जाऊन एक नंबर करतो आपल्या गावाच्या आमच्या गाव मध्ये मैदाना वर्षी तुमच्याकडे वळतो का आज बरोबर कसं काय नियोजन झालं होतं बरोबर प्रशांत डायवर ना गाडी पळायचे कारण आमचा विषय काय आम्ही बैल आत शैतान बाहेरनं खांदी पळतो आणि तो बैल बी पळतो आता परवा बी चांगला राहिलेला बैल चांगल्या मैदानात चांगला राहिलेला त्यामुळे म्हटलं गोलातला बैल तेव्हा आपण बी गोला त्यामुळे गोलात बैलाबरोबर पळूया चांगलं स्टार चालू आहे स्टार मध्ये राहायचं एक नामांकित मैदान आहे आणि त्याचा आपला नंदी पात्र झाला आपल्या टीमचं काय आजचा आनंद असतो टीम म्हणजे आता आम्ही सकाळी सात दहा अजून होते आतापर्यंत पन्नास आठ पोरं अजून पोरांनी मी गोळा होते इथे करून आजचा आनंद म्हणजे गगनाथ मामा आज म्हणजे सीमित का टाच होता की काय विचारू नका आणि त्या सीमित मी इथंच सांगितलेलं की गाडी आपली लागते पोरास मी विचारा मी म्हणलेलं इथं की गाडी आपली काय काय करणार आहे कारण गटाला जे तळ काढून गाडी लागते की नाही गाडी पुढे पडून ही रांत पाहिला जेवढी जवराडी जेवढी असेल तेवढा बैल लय उपसा पोहोच बघायला गेलं तर आता कुठेतरी सेमी क्रमांक एक म्हणजे या मैदानाचं फायनल असं असल्यासारखा पाहिला आजच्या जबरदस्त टॉपच्या तीन गाड्या होत्या आणि सैतान आणि सरपंच पण गाडी होती कुठ त्यांनी आज त्यांचं वर्चस्व दाखवून दिलं आणि ते कुठतरी मालकासाठी आणि तुमच्यासाठी तेवढ्या जोशाने पळाले आणि तुमचं नाव तुमच्या भागामध्ये खाली पडून दिलं नाही कुठेतरी हा आनंद असतो काय सांगाल याशी आनंद हा तर आजचा म्हणजे बैल घेतलाय का नाही आम्ही आनंदासाठीच घेतलाय कारण ह्या बैला आमचा पूर्णपणे विश्वास आहे पहिल्यापासून बैल आमच्या पैसे असल्यामुळे आणि शेटणी पण आम्हाला बैल आम्ही एकच सांगितलं की बैल ह्याच्या धावणी देण्यापेक्षा आम्हाला बैल द्या आम्ही तुम म्हणजे त्यासाठी पाळणार त्यासाठी आम्ही भरपूर कष्ट करणार बैल आमच्या मालकांनी म्हणजे आम्ही धावणी घेतलाय त्याच्या इतकं लक्ष ठेवलंय की बैल आता इथनं पुढं तर ना तो गुलाला तर काय कारण बैलावर आमच्या पूर्णपणे विश्वास आहे कारण उन्हाळी मैदान आणि इथून थंडी चालू झाली बैल काय करणार आणि कोण बी असून द्या आम्हाला माहिती आहे बैलान दुसऱ्या फक्त साथ दिली की बैल बायल राहिला बैला तर साधारण किती वय आहे त्याचं बैलाचं वय आता एक सहा ते साडेसहा वर्ष साडेसहा वर्ष आपल्याकडे खरेदी कधी झाली खरेदी सतरा मार्चला घेतली आपण म्हणजे एक वर्ष झालं असेल नाही ना आता सतरा मार्चला चार साडेचार पाच महिने झाले साडेचार पाच सहा महिने झाले हो तुम्ही एक सरपंच जवळून बघता त्याला सरपंच म्हणजे दुसऱ्या पाण्यात माझ्याकडे आला होता दोन हजार तेवीस ला सांभाळायला तिथनं आमच्या भाषेत दुसऱ्या पाण्यात म्हणजे असा इतिहास असा आहे सगळ्यात मोठा बैल दुसरा हा सगळ्यात मोठा म्हणजे वडकीच्या मैदानात चार वेळा ऑप्शन झालं होतं हा बैल हे म्हणजे दुसऱ्या दुसऱ्यात गाडी खाली गेली ओपनची गाडी दुसऱ्यात खाली गेली म्हणून त्यावेळेला चेक केला होता हा बैल तेव्हा दुसऱ्या हा मोठा बैल सगळ्यात आणि हा बैल पहिल्यापासून आमच्या पडल्यामुळे आम्हाला ह्या बैलाचं चांगलं माहिती आहे की काय करू शकतो ते आज बिन जोडमाना सगळ्या क्षेत्रात बैलाचा विषय नाही मुंबई हे सातारा भाग आणि आता आम्ही घेतला तर आमच्या पहिल्यापासून आमच्या पैसेच या म्हणजे जसा बैल घाटा आला की आमच्या पैसे येतो आणि आता परत मध्ये शेट म्हणले विकूया बैल आम्ही म्हणले ह्याला त्याला विकण्यापेक्षा बैल आम्हीच घेतो म्हणून आमचे मित्र आहेत मित्रांना म्हणलं लावा पैसे बैंजाच बैल घेऊया आपण आता हे बैलगाडी क्षेत्र म्हणलं की पूर्ण साज लागतोय ड्रायव्हर आहेत सुट्टी मेकर आहेत यांच्याविषयी काय सांगितलं सुट्टी मेकर आम्ही सगळी घरातली ठामा पाहायला लागल्यामुळं सुट्टी मेकर ड्रायव्हर केर हे ड्रायव्हर दुसरं ड्रायव्हर हे आमचे ठाम ड्रायव्हर आता प्रशांत ड्रायव्हर साहे गाडी आणतो आणि आम्ही सांगितलं ड्रायव्हर आमचा बसल कारण सरपंचाला पळतो कारण हे ना आमचं एके बोटी शेवट सार सरपंच सगळं गुलाल ह्याच्यावर जायची आणि आतापर्यंत दोन्ही बैल हे गुलाल आमची कायम ठेवते पहिल्या बसन जे आमचा ड्रायव्हर आहे बैला जिथे पळायला म्हणजे महत्वाचं कारण माल माझा शब्द राखला आता मी मालकांना सांगितलं फक्त मला आज गावत शेजारचं मैदान आहे बैल आजी तर पळलाच पाहिजे त्यामुळे मालकाने आपला शब्द राखला त्याबद्दल मालकाजा आपण आभारी बैल मालक नाही ते मालक आपणच ते मालक नसले मालक म्हणजे असो नसो त्याचा काही नाही आणि सरजे पण आता म्हटलं सरजे पण सरजेन सरपंच ची गाडी एक ताक गाडी पैते ती बी गाडी जायल तिने तीन मैदान आणली तिने मैदान फायनल राहिली ती दोन मैदान तीन तीन नंबर केला विंग मध्ये एक नंबर केला आता सर कधी म्हणतो माहिती सैतानाने सरपंच ही गाडी आधी पळाली होती पहिल्यांदाच पहिल्यांदाच हे कसं नियोजन कोणी लावलं होतं या म्हटलं संध्याकाळी सांगतो मला म्हणजे कसं काय म्हणजे ज्यावेळेला पळायला हरकत नाही ते बरे काय विषय नाही आता कारण बघायचं गेलं तर या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की पैऱ्याची सगळ्यात मोठी अडचण असते काय असते जेव्हा गोल्ला जातो त्यावेळेस भरपूर जण फोन करतात मागची करतात पुढं असणारी करतात ज्यावेळेस आपण ज्यांना ज्यांना फोन केलं त्यांनी आपल्याला भरपूर जणांनी पैसे किती मागितलं पैसे घेऊन मागाव लागलो तरी कोणी बैल दिला नाही पण आता आम्ही असं काय करत नाही आम्ही आपलं जेव्हा फक्त बैलाच ज्या चालू आहे त्यांच्याबरोबर आम्ही पळतोया आम्हाला बाबा पटला हा बैल आपल्याला चालतोय आम्ही पायरा करतोय <laughs> म्हणजे सर्व टीम तुमची आता एक एक प्रकारे समाधानी आहे की आपला समाधानी आहे म्हणजे आता आम्ही चार महिने झाले समाधानी आहे गाड्या आमच्या चालू <laughs> <सालो> आहेत <थे। laughs> नक्कीच दावणीला तुमच्या तर गुलाब प्रत्येक वेळी आहेच का, का प्रत्येक वेळी बघतोय असंच तुमचा सरपंच पण खूप नाव करली इथून पुढे हीच तुमच्या टीमला सगळ्या शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद तर मित्रांनो किकली ते बहिरण बहिरणात केसरी असं भव्य मैदान पार पडतंय आणि त्यात आता सेमी चालू झाले आहेत आणि पहिल्या सेमी मध्ये सुंदर अशी लढत झाली आहे आणि त्यात खऱ्या अर्थानं गुलाळाचा मानकरी ठरला आहे सैतान तर, तर आज आपण सैतानची मुलाखत घेणार आहोत तर आज सगळी टीम आहे सैतानची दादा नमस्कार नमस्कार काय नाव आपलं बाबूच काय सांगा पहिल्यांदा आपलं कोणतं आपण कोणत्या गावचं आणि कोणत्या नावाने पळतो सैतान ते सांगा आम्ही बर तालुका जिल्हा जिल्हापुरी पहिलं आमच्या मामांचा नानासाहेब बर आणि तर बर तर सैतान सध्या चर्चा विषय कारण आता आंबेगाव मध्ये पण गुलाब राहिला होता आपली मुलाखत मिस झाली त्यावेळी पण आज वेळ भेटला वे आपल्याला तर काय सांगाल सैतान बद्दल काय सांगाल खऱ्या अर्थानं आज तुम्ही तुम्हाला माहिती सेमी कसा होता आज कशी गाडी पाळाली आज चांगली गाडी ताकदीची होती हा आणि गटाला कशी पाळायची गाडी काय गटाला पण चांगली गाडी सैतानची खासियत काय सांगाल जर तर आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये पब्लिक न पाहणारा बैल म्हणलं की त्याला कुठेतरी जास्त डिमांड असतं त्याविषयी काय सांगाल तुम्हाला काय वाटतं त्याविषयी नाही दुयिकांत बैल बाहेरून पळतो त्यामुळे आम्हाला कधी पायऱ्याचा त्रास होत नाही एक जरी बैल आजचा असला तरी आम्हाला दुविकांत बाहेरून आम्ही पळतो आता याच्या आधी पण आपण बघितलंय की ज्या ज्यावेळेस म्हणजे आती तटीची लढत असेल किंवा चुरच असेल त्या ठिकाणी सैतान विजय प्राप्त करत असतो आज देखील आजचाच सेमी क्रमांक एक म्हणजे फायनलचं फेअर असल्यासारखं होतं जवळपास तीन ते ती चार टॉपच्या गाडी होत्या त्याच्यामध्ये आणि सरपंचनं विजय प्राप्त केला फायनलला प्राप्त केलेत काय सांगाल त्याविषयी पायरा आमचा अचानक जुळून आला होता केला ड्रायव्हरने गाडी घट सेमी चांगली पडली दोन्ही दोन्ही पण फेरी सरपंचांनी सैतन गाडी पहिल्यांदा पळाली होती का फर्स्ट टाइम गाडी पळली पहिल्यांदाच पळाली आणि नियोजन पूर्ण प्रशांत ड्रायव्हरनेच लावलं होतं प्रशांत ड्रायव्हर आणि कायम सैतांच्या गाडीवर कोण असतं प्रशांत ड्रायव्हर असतो प्रशांत ड्रायव्हरच असतात आता तुमची सगळी टीम आहे कसं काय नियोजन असतं म्हणजे त्याचं नियोजन कोण करतं काय प्रशांत ड्रायव्हर असतो हां आणि मी आणि दावणीला कुठं असतो मग इकडं दोन इकडं असतो असतो तेवढ्याला असतो